नमस्कार, मी संतोष नलावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रत्नागिरी जिल्हा सचिव. कोकण शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक 10 जून रोजी जाहीर झालेली आहे आणि या कोकण पदवीधर मतदारसंघातून कोकणचे नेते सन्माननीय वैभवजी खेडेकर यांना उमेदवारी मिळावी असं प्रत्येक मनसैनिकांना आणि कोकणवासियांना वाटत आहे. कारण गेले 19 वर्ष महाराष्ट्र नवनिर्माणचे वैभवजी खेडेकर या कोकणामध्ये काम करत आहेत आणि मनसैनिक असू देत तर कोकणवासी असे प्रत्येक मनातील हे वैभव खेडेकर आदराने नाव घेतलं जातं. म्हणून कोकण पदवीधर मतदारसंघातून कोकणचे नेते वैभव खेडेकर यांना लोकसभेची पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी मिळावी. ज्या पद्धतीने लोकसभेची महायुती म्हणून निवडणूक लढलो गेलो, त्याच पद्धतीने कोकण पदवीधर मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून सन्माननीय वैभवजी खेडेकर यांना उमेदवारी जाहीर व्हावी किंवा मिळावी. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची आम्ही शिवतीर्थावरती जाऊन भेट घेणार आहोत आणि या कोकण पदवीधर मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून सन्माननीय वैभवजी खेडेकर यांच्या नावाची आम्ही मागणी करणार आहोत. असं प्रत्येक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला वाटत आहे की सन्माननीय रत्नागिरी जिल्ह्याला यावेळेस मान मिळावा, रत्नागिरी जिल्ह्याला यावेळेस त्याचा सन्मान व्हावा, म्हणून कोकणवासियांच्या वतीने वैभव खेडेकर यांना उमेदवारी मिळावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सचिन राजाराम गायकवाड, मनसे उपजिल्हा अध्यक्ष, उत्तर रत्नागिरी, माजी नगरसेवक, दापोली. पदवीधर शिक्षण संघाच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. येत्या 10 जूनला त्या निवडणुका होतील देखील. आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकाची, कोकणातील सर्व महाराष्ट्र सैनिकाची एकच इच्छा आहे की महायुतीकडून सन्माननीय वैभवजी खेडेकर, म्हणजे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस, माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर साहेबांना ही उमेदवारी जाहीर व्हावी असा आमच्या सर्वांचा मानस आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष, मराठी हृदय सम्राट व आमचे दैवत सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे आम्हाला योग्य ते न्याय देतील आणि आमची ही इच्छा देखील ते पूर्ण करतील. आई जगदंबे चरणी मी प्रार्थना करतो की आम्ही जे तुम्हाला साकडं घातलं आहे देवीला, ते साकडं सन्माननीय राजसाहेबांनी आमचं पूर्ण करावं, ही आमच्या सर्व कोकणवासियांची व महाराष्ट्र सैनिकांची मागणी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय आखाडे, महाराष्ट्र सैनिक. येत्या 10 जूनला कोकण पदवीधर संघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस आदरणीय वैभवजी खेडेकर साहेब यांना ही उमेदवारी जाहीर व्हावी अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कोकणातील बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मराठी हृदय सम्राट आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे आम्ही सर्व पदाधिकारी हे त्यांच्याकडे साकडं घालू आणि मला खात्री आहे की 100% त्यांना ती उमेदवारी जाहीर होईल. कोकणातील फायर ब्रँड नेते अशी आदरणीय वैभवजी खेडेकर साहेब यांची ओळख आहे. कोकणातील प्रत्येक गावागावामध्ये तळागाळात संपर्क असणारे नेते आहेत. लोकांच्या समस्यांची जाण असणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि मला खात्री आहे आमच्या सर्व कोकणातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची विनंती आदरणीय राजसाहेब ठाकरे हे मान्य करतील आणि आदरणीय वैभवजी खेडेकर साहेबांचा हा विजय हा नक्की होईल आणि कोकणातून एक फायर ब्रँड असं नेतृत्व विधान परिषदेला नक्की जाईल अशी मला खात्री आहे.
नमस्कार, मी शाहीर रत्नाकर महाकाळ, मनसे विभाग अध्यक्ष. येत्या 10 जूनला शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्या असून कोकण विभागातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे असलेले राज्य सरचिटणीस सन्माननीय वैभवजी खेडेकर साहेब यांना उमेदवारी मिळावी असं माझ्यासारख्या सर्वसामान्य असंख्य कार्यकर्त्यांना वाटतं. साहेबांनी या कोकणामध्ये केलेलं काम, साहेबांनी अन्यायाविरुद्ध उठवलेला आवाज आणि स्वतः पदवीधर असल्याकारणानं ही उमेदवारी साहेबांनी मिळावी असं आम्हाला मनापासून वाटतं. कारण का साहेब हे आमच्यासारख्या तरुणांचे आयडॉल आहेत आणि अविरतपणे या ठिकाणी समाजकार्यामध्ये झोकून देणारा असा नेता आज आपण पाहतोय. कोकणामध्ये असंख्य दिग्गज नेते असताना सुद्धा या ठिकाणी या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अस्तित्व राखून ठेवण्याचं काम वैभव साहेबांनी केलेलं नाही आणि म्हणून ही उमेदवारी महायुतीनं साहेबांनी द्यावी हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मनापासून वाटतं. साहेबांनी, राजसाहेबांनी याचा नक्कीच विचार करावा असं आम्हाला मनापासून वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, मी नंदू साळवी, माजी जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना. कालच एक सोशल मीडियावर बातमी वाचली की येत्या 10 जून रोजी होणाऱ्या पदवीधर मतदारसंघासाठी सन्माननीय वैभवजी खेडेकर यांना उमेदवारी द्यावी.
एवढे 20 वर्ष राजकारण मी त्यांच्याबरोबर करतोय. खरोखर आनंद झाला की आपल्या नेतृत्वाला कुठेतरी न्याय मिळेल आणि आई जगदंबेचरणी मी हीच प्रार्थना करतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मराठी हृदय सम्राट मान्य राजसाहेब ठाकरे यांनी हा विषय उचलून या पदवीधर मतदारसंघासाठी वैभवजी खेडेकर यांना महायुतीतर्फे उमेदवारी द्यावी आणि त्यांनी या विधानसभेमध्ये आमच्यासारख्या पदवीधरांचा प्रश्न उचलून धरावा. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपशहर प्रमुख. सोशल मीडियावर आज एक बातमी बघितली पदवीधर मतदार संघासंदर्भात माननीय वैभवजी खेडेकरांचं नाव पुढे येतं आहे. चांगली गोष्ट आहे. 20 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीला एक त्यांना न्याय भेटेल. माझी सन्मान्य राजसाहेब ठाकरेंना विनंती आहे की त्यांनी हा विषय उचलून धरावा आणि सन्मान्य वैभवजी खेडेकरांची उमेदवारी जाहीर करावी. धन्यवाद. जय हिंद.